इकडे वैशू या.
अजून खूप मजा येते.
कसं दिसतंय? हेरन वाईन दिसतं का नाही? इकडे इकडे या तू. इकडे इकडे काऊन काऊन बापरे लाजत आहे. अदू अदू इकडे इकडे. आई माझ्या माझ्या. हां काऊन काय झालं सांग, काऊन सांग ना बाबा, काय झालं सांग. हं? हं, हं? हं? सांग. नाही नाही बोलत अदू, नाही बोलत. इकडे बघ इकडे बघ इकडे बघ. आमची चिवताई कशी रडत आहे बघा. चिवताई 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 गुद्दी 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 गुद्दी. मग इकडे बघ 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 इकडे बघ. हम्म, हम्म.
कच्चे केळं, कच्चे केळू आणू, कच्चे केळं आणू का?
हम्म. का म्हणत आहे?
कच्ची केळी, कच्ची केळी.
कच्ची केळी आहे?
हा.
कुठं आली?
तत्त.
कशाला चिप्स करायला कच्ची केळीचे?
हो.
बरं घेऊ.
कसं कसं देताय म्हणजे किलोन देताय का असं नगानं?
अं, हाय म्हणजे विकतात त्याचं.
कोण?
ते आंटी.
आंटी विकताय? बरं कसं देताय म्हणून विचार आणि घेऊन ये. हं? आईला घेऊन जा, एकटा नको जाऊ.
दोन किलो आणतो.
दोन किलो आणते.
शंभर रुपयाचे.
किती?
अं, शंभर रुपयाचे.
शंभर रुपयाचे आहे. आईला घेऊन जा, एकटा नको जाऊ, ठीक आहे? हां घेऊन ये. याचं तर तोंडच लपवणं संपलं, हे नाही होणार. काऊन एवढा लाजत आहे? आ?
क्यों लाज रहा है बेबी?
आ? एवढा काऊन लाजत आहे?
क्यों लाज रहा है?
आ? हं? माहीत आहे.
क्यों शर्मा रहा है?
तू सुंदर आहे का दाखव बरं. तू सुंदर कसं आहे पाहू दे. आज मस्त दिसतंय ना, फ्रेश फ्रेश.
बापरे, हिरोच जसा.
ए तुझी पतंग नेली ना कोणतरी? अदू लपून ठेव लपून ठेव लपून ठेव लपून ठेव. अदू असं नाही करून बाळा, अदू असं नाही करू ना. इकडे बघ. हं?
अदूसाठी गिफ्ट आहे.
बघू दे बघू दे बघू दे बघू दे कोणतं गिफ्ट आहे.
अदूसाठी गिफ्ट आहे.
ए आता आता कसा, आ, आता कसा आता कसा, आता नाही आता नाही आता नाही <laughs> आता नाही भेटत. आ असं नाही. आ ब- घे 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 घे. मिळून खाऊ मिळून खाऊ मिळून खाऊ मिळून खाऊ मिळून खाऊ मिळून खाऊ.
मिळून खाऊ, मिळून खाऊ. खोल. हो हो मिळून खाऊ, मिळून खाऊ, मिळून खाऊ.
ये ओपन कर, ओपन ओपन कर.
घे आम्हाला एक एक दे. ते खोलून देतो.
बघू दे कसं कसं आहे टेस्ट, पाहू द्या मला.
हा. अरे
तर ही आहे आमच्या घरची काजू कतली, जी कालच रात्री अदूने आणून ठेवली आहे. आम्ही त्याला खाऊ नाही दिलं कारण हा खूप गोड खातो. अदू तू गोड खाते का नाही असा? हं? किती गोड किती खाते? हं. बघू दे. खोल, खाली ठेव खाली ठेव, असं दिसणार नाही, खाली ठेव. ओपन कर ना वशू, मदत कर बरं.
And open and
हम्म.
घेऊन
हम्म. Open and give. स्कूलमध्ये जास्तीत जास्तच इंग्लिश येत आहे ना. मला एक दे, बघू दे कशी आहे टेस्ट.
हे
मला एक दे. हे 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 बघू दे का. हम्म. इसे ना खाई म्हणते, इसे ना खाए. अरे थांब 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 बाळा, हां थांब थांब मला हां दे. तू खा ना पहिले, तू खा, सांग तू खा.
मला टेस्ट कशी आहे?
छान आहे, यमी आहे. मी खाऊ? मी आता कॅमेऱ्याच्या मागे खाते. हम्म. मम्माला दे, चिकू दादाला. हम्म?
हम्म.
पण देत
चिकू दादाला दे, दे चिकू दादाला. हम्म.
<laughs> खाऊन घे एक खा, जास्त नाही खाऊ, मग संध्याकाळी खाशील, ठीक आहे?
एक मी
हम्म? लावून ठेव, पॅक करून ठेव व्यवस्थित.
हम्म.
हम्म. चला.
टाक याच्यामध्ये, टाक बॉक्स मध्ये टाक.
एक पकडा.
हम्म.
हम्म.
हम्म. हम्म. हम्म.
Bye bye.
हम्म. आणले?
हो.
कच्चे नाही, पिकलेच आहे.
कच्चे स्वच्छ त्याचं काय
पिकलेच आहे ना.
हम्म, पिकलेच आहे. कच्चे कुठं आहे?
अरे होते आपल्या घरी केळ, भरपूर केळी आहे.
पाहू दे. एक मिनिट,
जुनेच केळी खाणं नाही झालंय.
एक मिनिट. हम्म. खोलून पाहतो. हम्म. पिकलेच आहे ना, पिकलेच आहे.
हम्म.
मला वाटलं चिप्स करायसाठी आहे.
काय सांग,
बरं घेतले तर खाऊन घ्या.
त्याचं तर सगळं पाहिलं तर सगळं तर पिक्की दिसते.
हे पूर्ण पिकून आहे.
आम्हाला बनवून द्या, आता मध्ये नाही.
अरे पण पिकले केळाचं कसं बनणार? हम्म? हम्म?
पिकल्या केळ्याचे का चिप्स बनते? नाही बनत.
नाही बनत, कच्चे पाहिजे होते. पाहून काऊन नाही घेतले? पण हे रडते काहून मला हे समजत नाही. एक तर गलत घेऊन येते ना, म्हणून म्हटलं आईला घेऊन जातो, तो आईला नाही नेला. कुठं गेल्या? कोणीच नाही. बरं बरं, काही हरकत नाही, नेक्स्ट टाइम मी घेऊन देतो. मी चल दोघे जाऊ, जे दोघे जाऊ.
पुन्हा घेतो, पुन्हा घेतो.
हं? हो घे घे. काऊन रडत आहे चिराग? अद्विक काऊन रडत आहे सांग बरं बाळा.
कशी होती?
अजून आहे, अजून आहे, अजून आहे. नाही, fighting no, no fighting, no fighting.
गुतली गुतली.
बहुत हो गया, W W W W, बहुत हो गया. आनंद आनंद. पाय पाय लागून पाय लागून या, घे घे घे, बस बस, बस याच्या छातीवर बस.
काय मिळालं चिराग? खाला नाही तू तिथं? खाऊन यायचं असतं ना. खाऊन सगळं आहे घरी जाऊन खा म्हणे सर.
सगळे असं झालं.
चाचू खातो म्हणे त्याचा, घेऊन जा. काय झालं? हं? हं?
दुखतोय.
जास्त चाललं असन. हं? म्हणून म्हटलं नको जाऊ रात्री, खेळते खूप. हं? आता बरं वाटतंय? वाटतंय का बरं? चांगलं आहे बाबा.
बाम लावा बाम.
हं? कसं वाटतंय चिराग, सांग बरं. तर आम्ही चाललो कुठे? कुठं चाललो
नक्की बघत राहा,
का? बोल.
बोल बोल.
नक्की बघत राहा.
अरे बोल, व्यवस्थित बोल, व्यवस्थित बोल. हं. आम्ही कुठे चाललोय?
आम्ही कुठं चाललो नक्की सांगा.
नक्की बघत राहा.
हं. आम्ही कुठे चाललोय नक्की बघत राहा असं म्हणत आहे तो.
सर नाही म्हणतात, ड्युटी असते आता.
तर चला आम्ही कुठे चाललो, चला तुम्हाला समजेलच समोर समोर. म्हणून ब्लॉग ब्लॉगला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत राहा. चला.
बाई
ए, तसं नाही बोल, तसं नाही बोल गं.
नसती
आई आली होती ना पण
चाललो, काम आहे म्हणून चाललो.
ब्लाऊज आहे ना आमचे.
कोणाच्या पाहुणे आलेत? <laughs> भलतीच लाजते कशी काय.
ब्लॉक मध्ये नाही आम्ही नेहमी जास्त.
एक मिनिट मध्ये दूध खतम झालं.
इकडे
एक मिनिट मध्ये दूध
एक मिनिट मध्ये दूध खतम केलं.
खतम.
हम्म, फास्ट आहे ती, हो ना? फास्ट आहे ना?
देखो गाइस, उस बिल्ली ने दूध पूरा खत्म कर दिया.
हम्म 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 तुला तर माझ्यापेक्षा चांगलं बोलता येते. इकडे इकडे इकडे. वा, मस्त हुशार आहे. मग पहा ना, लहान असून किती छान बोलत आहे.
हम्म.
बोल.
मैंने दूध पैकेट लाया हमारी दुकान
हम्म.
<laughs> ये ना ये.
से, बोलना.
चलो. हम्म. इकडे वैशू या.
अजून खूप मजा येते.
कसं दिसतं? हिरण वाईन दिसतं का नाही?